2 दिवस ती चर्चा चालली, शुक्रवार आणि शनिवार. आणि त्या 2 दिवसाच्या चर्चेमध्ये बाबासाहेबांनी या संविधानामध्ये, या घटनेमध्ये आपल्या देशातल्या गरिबापासून श्रीमंतापर्यंत आर्थिक नीती काय असावी, जलनीती काय असावी, अशा वेगवेगळ्या बाबीवर आर्टिकल लिहिले. किंबहुना आपल्या घटनेमध्ये सगळ्या तरतुदी करून ठेवल्या. आधी त्याच्यातलं छोटंसं उदाहरण द्यायचं ठरलं तरी अमेरिकेसारख्या देशाच्या घटनेमध्ये काळ्याला मतदान करू द्यायचं का नाही, गोऱ्याला मतदान करू द्यायचं का, फक्त महिलांना मतदान करू द्यायचं नाही का, इथपर्यंत त्या बाबीचा अभ्यास करून आपल्या देशामध्ये महिलांना सुद्धा पहिल्याच निवडणुकीमध्ये पुरुषांच्या बरोबरीने मतदानाचा अधिकार या घटनेमध्ये दिला. इतकी आपली घटना चांगली लिहिली गेली आणि त्या घटनेचा आदर्श किंवा ती घटना स्वीकारायचं काम तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, जी काय मंडळी होती आपल्या त्या काळात, त्या सगळ्या मंडळीने बाबासाहेबांचं नावच मसुदा मसुदा समितीला दिलं, मसुदा समितीत दिलं. हेच एक ग्रस्त आहे की हे संविधान चांगलं लिहू शकते. हे संविधान स्वीकारलं. आज 75 वर्ष झाले. त्यातले 10 वर्ष जर यांचे सोडले तर जवळजवळ 55 ते 65 वर्ष काँग्रेसने या संविधानात जीवापाड जपलं. वास्तविक याची तोडमोड करताही आली असती किंवा याला सोडूनही देता आला असता, पण काँग्रेसची आयडिओलॉजी आणि बाबासाहेबांनी दिलेली घटना ही एकच असल्यामुळे त्याला आणखीन कसं तळागाळातल्या माणसापर्यंत नेता येईल, बाबासाहेबांनी ज्या घटनेची प्रस्तावना लिहिली, स्वतंत्रता, बंधुता, समता, सर्व धर्म समभाव या पद्धतीचा विचार. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आतापर्यंत सगळी सरकारं येत गेली, निवडणुका होत गेल्या. परंतु दुर्दैवाने काल परवा जेव्हा 2 दिवस सातत्याने बोललं गेलं की बाबासाहेबांनी इतकी चांगली घटना लिहिली, तो डोस जसा RSSला पटत नाही तसा आणि एक दिवस संध्याकाळी त्यांनी सभागृहामध्ये बाबासाहेबांचा अपमानजनक बोलले, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आजकल एक फैशन हो गई है, लोग आंबेडकर, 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 आंबेडकर बोलते. इतने बार आंबेडकर बोलते तो सात जन्म आप स्वर्ग में जा रहे थे, भगवान का नाम लेते थे. म्हणजे ते लोकशाहीचं मंदिर आहे. निश्चितच संविधानाबद्दल आणि बाबासाहेबाबद्दल सगळ्या लोकांनी त्याच्यावर चर्चा केली आणि त्याचा कोणाला आक्षेप घेण्याचं काही कारणही नव्हतं. आणि मग मात्र अशा पद्धतीनं अवमानकारक स्टेटमेंट जेव्हा देशाचा गृहमंत्री करतो, त्यावेळेला निश्चितपणाने काँग्रेसने आणि महाविकास आघाडी किंवा आपण त्याला इंडिया गठबंधन म्हणतो, त्यांना ते राहवलं गेलं नाही. त्यांनी सरळ सभागृह बंद यासाठी पाडलं की जर का बाबासाहेबाचा असा अपमान कोणी करत असेल तर त्यांनी सभागृहात येऊन माफी मागावी. पहिला दिवस गेला, आम्ही माफी मागण्यासाठी सभागृह बंद पाडून अनेकदा प्रयत्न केले, मात्र त्यांनी माफी तर मागायची सोडून द्या, परंतु पंतप्रधानांनी त्या दिवशी त्यांच्यासाठी 6 वेळेला ट्विट केलं आणि संध्याकाळी शेवटी अमित शहांना पत्रकार परिषद घ्यावी लागली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये ते बचावात्मक पवित्रा घेऊन म्हणले, नाही नाही, मी कशाला माफी मागू, काँग्रेसनेच माफी मागायला पाहिजे. काँग्रेसने कशासाठी माफी मागायची? ते म्हणले नाही, काँग्रेसने हो भारतरत्न नाही दिया, काँग्रेसने त्यांना निवडणूक हरवली, काँग्रेसने त्यांनी असं केलं, काँग्रेसने तसं केलं, राजीनामा द्यायला लावला. अरे पण काँग्रेसने मसुदा समितीमध्ये त्यांना घेतलं, त्यांची जशीच्या तशी संविधान आपण स्वीकारलं. एकदा पराभूत झाल्यानंतर पश्चिम बंगालमधून उभं केलं, पश्चिम बंगालमधून उभं केल्यानंतर परत कायदा मंत्री म्हणून पुन्हा एकदा वर बसवलं. हे महात्माजींना, पंडित जवाहरलाल नेहरू त्या काळातल्या नेते मंडळींना याची कल्पना होती की निश्चितपणाने बाबासाहेबासारखा माणूस तिथं असावा आणि काहीतरी खोटे नाटे आरोप काँग्रेसवर करायची आणि माफी मागायला लावायची आणि आपलं केलेलं पाप झाकायचं काम त्या निमित्ताने करत होते. पण त्यांना असं वाटलं मी असं म्हणल्यावर काँग्रेस घाबरेल. दुसऱ्या दिवशी काँग्रेसने अधिक आक्रमक होऊन दुसऱ्या दिवशी परत संविधानामध्ये, संसदेमध्ये आणखीन मोठा सकाळचं आंदोलन केलं. आता ते आंदोलन करायला आम्ही जेव्हा गेलो तेव्हा आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळून जुन्या संविधानाच्या पलीकडून आलो आणि नव्या संविधानामध्ये आता पायऱ्यावर जायचं, जिथं आम्हाला कोणी रोखू शकत नाही, तिथं सगळेच्या सगळे भाजपचे खासदार येऊन त्या पायऱ्यावर आमचा रास्ता रोको केला आणि आम्हाला आत जाऊ दिले. आणि अतिशय वाईट वाटलं की तिथे त्या पायऱ्यावर उभं राहिल्यानंतर आम्ही तिकडून चाललो, आम्ही इकडून गेलो, समोरून ते आले आणि अक्षरशः तिथं गदारोळ करण्याचा प्रयत्न भाजपच्या खासदारांनी केला. लोटालाटी केली, राहुलजीला लोटलं, प्रियंकाजीला लोटलं, प्रियंकाजी खाली पडल्या अशा पाठीमागे. एवढंच नाही तर नाविलाजाने वेणुगोपाल साहेब म्हणले की साहेब ठीक आहे, आता आपलं आंदोलन संपलं, आपण बाजूच्या रस्त्याने निघून जाऊ. आम्ही दुसऱ्या रस्त्याने जायला निघालो, राहुलजी सुद्धा वर पायऱ्यावर जायला निघाले. राहुलजीला समोरूनही रेटारेटी करू लागले, पाठीमागूनही रेटारेटी करू लागले. मागच्या पाठीमागे एक सरंगी नावाच्या खासदाराला कोणीतरी धक्का दिला आणि ते पडले. त्यांना काही फार जास्त लागलं नव्हतं, परंतु ते पडले आणि लगेच दवाखाना, लगेच राहुलजीवर FIR, म्हणजे बेकायदेशीर केस करणं गरजच नव्हती. दवाखान्यात तुम्ही जर त्यांचे चित्र पाहिले असेल फेसबुकवर, नेल्या नेल्या त्यांना काय जखमच दिसली नाही. गेल्यावर एक तासाने एवढी एवढी चिठ्ठी चिटकवली, पट्टी ड्रेसिंग केलं आणि संध्याकाळी पाहायला गेलं तर ते गुंडनच बांधलं होतं पूर्ण पट्टी. बरोबर आहे का? असा दवाखाना मी नाही पाहिला कधी, दिवसातून 3दा पट्ट्या करतो. म्हणजे काय कमाल आहे की असं पण होऊ शकतं का? आणि ते एका देश, आपल्या देशाच्या संसदेमध्ये.
असं कधी चित्र, ओंगळ चित्र आपल्या देशाच्या संसदेमध्ये यापूर्वी आपल्याला जेव्हापासून कळतं तेव्हापासून आजपर्यंत पाहायला मिळालं नाही. म्हणून मला या ठिकाणी खरं तर यांना राग कशाचा आहे सांगू का? यांना राग आहे 400 पार करायचं होतं 2024ला. कशासाठी करायचं होतं 400 पार? संविधान बदलायला करायचं होतं. ते काय म्हणले, काँग्रेस पक्षाने नरेटिव्ह सेट केला की संविधान बदलने वाले है. अरे संविधान बदलने वाले आम्ही नाही म्हटलो, ते कृष्णा हेगडेला विचारा ना, त्यांच्या केंद्रातले मंत्री होते तेच म्हटले, एक एमपीचे मंत्री होते तेच म्हणले, 400 पार इसलिए की हमको संविधान बदलना है. आणि संविधानाबद्दल तर कौतुक झालं, 2 दिवस खासदार सगळे बोलत होते. अशा परिस्थितीमध्ये लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. संविधान बदलणारे म्हणल्यावर त्यांना 2024च्या निकालामध्ये बहुमतात नेऊन नाही जाऊ जाऊ दिलं, बहुमताच्या अलीकडे ठेवलं या देशातल्या मतदारांनी. आणि बहुमताच्या अलीकडे ठेवल्यानंतर काय झाली परिस्थिती? आपण म्हणतो ना बैसाखी का सरकार, तिकडे रेड्डी साहेब, काय नाव त्यांचं, चंद्राबाबू नायडू, आणि इकडे नितीश कुमार यांच्या दोघांच्या कोबड्या घ्याव्या लागल्या, मग सरकार बनवता आलं. हे कशाचं प्रतीक आहे? कुणीही या देशातल्या संविधानाला हात जर लावला तर या देशातले नागरिक आपल्याला माफ करणार नाही, हे लोकांनी 2024च्या लोकसभेच्या निकालामध्ये दाखवून दिलं. अशा परिस्थितीमध्ये संविधानावर चर्चा होणं अपेक्षित होती की सगळी धक्काबुक्की करणं, राहुलजींच्यावर खोट्या नाट्या केस दाखल करणं, आणि आम्ही तिसऱ्या दिवशी सुद्धा परत एकदा आंदोलनाच्या पवित्र्यात गेलो. विजयपथ नावाचा विजय चौक आपला जो आहे त्या चौकापासून ते संविधानापर्यंत पायी पदयात्रा काढली, दोन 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 खासदाराच्या जोडीला लावून, आणि विधानसभा इंडिया गठबंधनचे सगळेच्या सगळ्या पक्षाचे तिथपर्यंत गेलो आणि परत सभागृहात बसलो. सभागृहात बसलो असं वाटलं पंतप्रधान महोदय सभागृहात आले. तो आमचा 20 तारखेचा दिवस होता. पंतप्रधान महोदय सभागृहात आले ना असं वाटलं आता की हे या अमित शहाजीच्या वतीने खेद व्यक्त करतील किंवा दिलगिरी व्यक्त करतील किंवा सभागृहाची माफी मागतील असं आम्हाला अपेक्षित होतं, कारण आपण काही व्यक्तिगत कोणाला काही मागत नव्हतो. पण त्यांनी आपले त्या आमचे कस्टोडियन स्पीकर सभापती महोदय बसलेले होते, त्यांनी गेल्या गेल्या सांगितलं वन नेशन वन इलेक्शनचं बिल JPCत पाठवा असं मी मांडतो. आणि लगेच सभापती महोदय विधानसभेचे अध्यक्ष, लोकसभेचे अध्यक्ष म्हणले, मी हे अधिवेशन स्थगित करीत आहे आणि उभे राहिले आणि वंदे मातरम सुरू केलं. आणि आम्ही वंदे मातरमचं गीत म्हणायला तात्काळ उभं राहिलो, त्याचा सन्मान करायचा म्हणून, आणि अधिवेशन समाप्त करून टाकलं. म्हणजे इतकी अरेरावी, 3 दिवस लोक या देशातले 20-20 लाख, 25-25 लाख मतदारांचे प्रतिनिधी तिथं आंदोलन करताय आणि सांगताय की जे मोदी साहेब बोलले त्या मोदी साहेबांना त्यांना किमान दिलगिरी व्यक्त करावी, सभागृहाची माफी मागावी, या देशातल्या 140 कोटी जनतेची माफी मागावी आणि बाबासाहेबांच्या सन्मानाने, सन्मानाकरता, दुसरा काय हेतू नाही याच्या पाठीमागचा, व्यक्तिगत तर कुणाचाच नाही, आणि आपल्या कॉन्स्टिट्यूशनबद्दल, आपल्या संविधानाच्या प्रती भावना चांगल्या ठेवाव्या, एवढ्या भावनेतून आम्ही होतो. शेवटी त्यांनी ते केलं नाही. आम्ही आज आपल्याला हे सांगायला मुद्दाम बोलवलं की आम्ही बीजेपीच्या या मातृसंस्थेचा आणि या मंडळीचा आम्हाला आजचा नवीन इतिहास आम्हाला काही पाहायला मिळालेला नाही आहे, जुनाच आहे. त्यांना हे समता बंधुता हे काही मान्य नाही. त्यांना वेगळ्या पद्धतीचा हुकुमशाहीकडे घेऊन चालायची वाटचाल या निमित्ताने करायची असल्यामुळे त्यांना वेगळ्या पद्धतीने जायचं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेबांनी अपमान केला त्याबद्दल त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, पंतप्रधानांनी त्यांचा राजीनामा घ्यावा, ही मागणी करण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही ठाम आहोत. जोपर्यंत ते राजीनामा देत नाही तोपर्यंत आमचा विरोध आणि प्रदर्शन त्यांच्या विरोधात चालूच राहणार आहे. त्याचा एक परिपाक म्हणून आम्ही उद्या परवा 24 तारखेला सकाळी 10 वाजता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याजवळ परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आणि ज्योतिबांच्या पुतळ्याला हार अर्पण करून जिल्हाधिकारी कार्यालयावर एक मोर्चा काढणार आहोत आणि तो मोर्चा सकाळी 10 वाजता तिथून निघेल आणि काँग्रेसची सगळी मंडळी त्या मोर्चाला शहर आणि ग्रामीणची येतील आणि तो मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात येईल आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही या काँग्रेस पक्षाचे प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतील की पंतप्रधान महोदयाला आमचं निवेदन कळवा आणि आपण अमित शहाचा राजीनामा घ्या. हे सांगण्यासाठी मुद्दा मी आपल्याकडे आलो आहे.